जरांगे पाटील त्यांच्या मोर्चा लोणावळ्यात थांबवण्याची शक्यता वर्तवली जाते. जरांगे पाटील मुंबईत येण्याऐवजी लोणावळ्यात गुलाल उधळून मोर्चाची सांगता करतील असं देखील बोललं जात आहे. सरकारने 4 वाजेपर्यंत वेळ मागितलेला आहे. या मागण्यांच्या संदर्भात सरकारचा निर्णय 4 वाजेपर्यंत अपेक्षित आहे. तो निर्णय आल्यानंतर लोणावळ्यात सांगता करायची की नाही यावर निर्णय घेण्यात येणार आहे.
सर्व समाज बांधवांना जय शिवराय. आताच बातमी अशी मिळाली आम्हाला, लोणावळ्याच्या जाहीर विराट महासभेमध्ये गोड बातमी येण्याची शक्यता आहे की तुम्हाला मुंबईला येण्याची गरज पडणार नाही, अशी चर्चा आणि अशी बातमी आमच्या काना पडली. काही हरकत नाही, खूप चांगली गोष्ट आहे. जर आम्हाला मुंबईला यावं लागलं नाही तर खरंच ही गोष्ट आनंदाची आहे आणि मी सरकारचं आम्ही अभिनंदन करू. परंतु जर आरक्षण जाहीर झालं नाही तर आम्ही जरांगे पाटलाच्या निर्णयासोबत ठाम आहोत. आम्ही मुंबईला येणार आणि आरक्षण घेऊनच परत येणार, त्याशिवाय आता माघार नाही.
तुमच्या लोकप्रिय चॅनलच्या माध्यमातून मी तमाम दर्शकांना एक सूचित करू इच्छितो की जर लोणावळ्याला आपल्याला मराठा आरक्षणाची खुशखबर जर मिळाली तर नक्कीच आपण इथं दिवाळी साजरी करू आणि लवकरच मनोज दादा विराट जाहीर सभा घेऊन आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करण्यासाठी बोलवतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. पण जर यामध्ये जर दगा फटका करण्याचा प्रयत्न केला तर मराठा समाज इथून मुंबईतून हलणार नाही. मनोज दादा आमरण उपोषण चालू करणार आणि आम्ही आपलं आमरण उपोषण चालू करणार.
तर मंडळी, छत्रपती संभाजीनगरचे विभागीय आयुक्त आणि सरकारच्या प्रतिनिधींनी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतलेली आहे. या भेटीत सकारात्मक चर्चा झाल्याचं सांगितलं जात आहे. कोर कमिटीच्या झालेल्या बैठकीत जरांगे पाटील यांनी सरकारचा निर्णय येताच लोणावळ्यात गुलाल उडवणार असं सांगितलं जात आहे, असं चर्चा केली जाते. मनोज जरांगे पाटील यांचा ताफा मुंबईकडे कूच करतोय. नवी मुंबईत त्यांची आजची शेवटची सभा होणार आहे. त्यांच्या सोबत असलेल्या सर्व आंदोलकांची राहण्याची आणि इतर व्यवस्थाही करण्यात आलेली आहे. आंदोलनात महिलांचा देखील मोठ्या प्रमाणात सहभाग आहे. शौचालयाची गैरसोय होऊ नये म्हणून APMC बाजारात प्रशासनाने प्रत्येक बाजारात 500च्या वर शौचालयांची व्यवस्था केली आहे. कोणतीही गैरसोय होऊ नये यासाठी खबरदारी घेतली जाते. समिती प्रशासनाने केल्याचं दिसून येत आहे. पिंपरी चिंचवडमध्ये पहाटे 4:30 वाजता मराठा बांधवांनी JCB लावून मनोज जरांगे पाटील यांच्यावर फुलं उधळली आहेत, फटाके वाजवून त्यांचं स्वागत केलंय. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्याच्या मागणीसाठी अंतरवाली सराटी येथून मुंबईकडे मनोज जरांगे पाटील कूच करतायत आणि आता सरकारचं शिष्टमंडळ हे मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीला येत आहे. लोणावळ्यामध्येच गुलाल उधळून विजय साजरा करण्यात यावा असं सरकारकडनं सांगितलं जात आहे. मराठा आरक्षण संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्या सहकारी आंदोलकांची भूमिका काय आहे, ते कशा पद्धतीनं या सगळ्या गोष्टींकडे बघतात, या सगळ्या गोष्टींची अपडेट आम्ही तुम्हाला वारंवार वेळोवेळ देत राहणार आहोत. आत्ताच्या घडीची सगळ्यात मोठी अपडेट ही आहे की मनोज जरांगे पाटील हे लोणावळ्यामध्ये पोहोचलेले आहेत आणि संध्याकाळी 4 वाजेपर्यंत सरकारने थांबण्यासाठी आग्रह केलेला आहे, कारण संध्याकाळी 4 वाजेपर्यंत आपण एक महत्त्वाचा निर्णय तुम्हाला देऊ आणि तुम्ही विजयी गुलाल उधळा, अशा पद्धतीचं सांगणं येत आहे. मंडळी, हा महत्त्वाचा निर्णय काय असू शकतो किंवा या निर्णयावरती मनोज जरांगे पाटील हे समाधानी होतील का, या गोष्टीचा सखोल अभ्यास करणं गरजेचं आहे. येणाऱ्या काळात आज दिवसभरात त्या सगळ्या घडामोडी आपल्या समोर येतील, पण एक हिंट म्हणून, एक कयास म्हणून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न असा आहे, कदाचित सर्वोच्च न्यायालयाने जी याचिका क्युरेटिव्ह पिटिशन जी दाखल करण्यात आलेली होती त्या क्युरेटिव्ह पिटिशनची विंडो आपल्यासाठी ओपन झाल्याचं मुख्यमंत्र्यांनी म्हटलेलं होतं. तो निकाल काल रात्री 8 वाजेपर्यंत येणं अपेक्षित होता, परंतु 8 वाजेपर्यंत ती निकालाची प्रतीक्षा संपलेली होती, निकाल आलेला नव्हता. तर